चंद्रपूर जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्हा प्रशासनानं शाळा, महाविद्यालय आणि अंगणवाड्यांना सुटी जाहीर केली आहे. मात्र पावसानं हुलकावणी दिली असून केवळ रिमझिम पाऊस बरसतोय. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी चौतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या अठ्ठेचाळीस पूर्णांक चार टक्के इतकाच पाऊस पडलाय. आणि हवामान खात्यानं आणखी दोन दिवस शहर जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवली आहे.
चंद्रपूर जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि आज सगळे शाळा महाविद्यालय बंद ठेवण्यात आलेले आहे. चंद्रपूरमध्ये आता पावसाला बरसायला सुरुवात झालेली आहे. ज्या चंद्रपूरच्या काही नद्या आहेत त्या सध्या अ, अशा प्रमाणे प- पात्र पात्र भरलेलं आहे, परंतु मोठ्या प्रमाणात कोणतीही पूर परिस्थिती निर्माण झालेली नाही. पुन्हा चोवीस तासात मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्या खबरदारी म्हणून आज संपूर्ण शाळा, महाविद्यालय आणि ट्युशन हे सगळ्या बंद ठेवण्यात आलेले आहेत आणि सगळे आपत्ती व्यवस्थेपासून सगळ्या गोष्टी सज्ज आहेत. सध्या तरी कोणत्या ठिकाणी अशी अ, मोठी अ, आपदा ही निर्माण झालेली नाही. त्याच्यामुळे अ, सध्या तरी अ, या सगळ्या गोष्टीवर जिल्हा प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. पुन्हा चोवीस तासात एक मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्याच्यामुळे नदीकाठच्या लोकांना सुद्धा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे की अ, हा पावसाचा वेग जेव्हा वाढेल तेव्हा स्वतः स्वतःची सतर्कता आणि अ, काळजी घेण्याची गरज आहे. Haidar Shaikh, news Lokmat, Chandrapur.
एक मोठी